बघा, एक्झिट पोल हा एक फ्रॉड आहे. एक्झिट पोल हा एक फ्रॉड असतो. हरियाणामध्ये काँग्रेस, बरं का, काँग्रेस 60च्या वर जागा जिंकली असा एक्झिट पोल होता, 60च्या वर. काय झालं आपण पाहिलं. लोकसभेला 400 पार, 400 पार अशा प्रकारचे एक्झिट पोल तयार करून घेतले होते. काय झालं आपण पाहिलं. लोकांनी मतदान केलेलं आहे. मतदान गुप्त असतं हे सगळ्यांना माहीत आहे, तरी काही लोक हे उपद्व्याप करतात आणि गोंधळ वाढवण्याचा प्रयत्न करतात. महाविकास आघाडी महाराष्ट्रात 26 तारखेला सत्तेवर येते आहे. 23ला निकाल लागतील, 26ला सरकार स्थापन करू. 23 तारखेलाच संध्याकाळपर्यंत आम्ही सत्ता स्थापनेचा दावा करू शकतो. महाविकास आघाडीला 160 ते 165 जागा आमच्या एकत्रित निवडून येत आहेत. त्याच्यामुळे ह्या एक्झिट पोलवरती कोणी विश्वास ठेवू नये. हे <clears throat> Bharatiya Janata पक्ष, मिंदे गट यांचे फार मोठं षडयंत्र आहे. आतापर्यंत कोणते एक्झिट पोल खरे ठरले हा एक संशोधनाचा विषय आहे.
तर पाहायला गेलं तर भाजप मध्ये जास्तीत जास्त मतदान झालं म्हणजे भाजपला झालं, महायुतीला झालं. खऱ्या अर्थाने सत्तेच्या चाव्या त्यांच्याकडे येतील का?
बघा, सत्तेच्या चाव्या येतात की फक्त कुलूप येत आहे. हा, हे आता परवा 72 तासांनी ठरेल ना, 72 तासांनी ठरेल. प्रचंड पैसे त्यांनी वाटलेले आहे, पैशाचा पाऊस पडलेला आहे, यंत्रणांचा गैरवापर केला आहे, तरीसुद्धा ही निवडणूक जी आहे ही पैशापेक्षा महाराष्ट्राचा स्वाभिमान, अभिमान, महाराष्ट्र धर्म या विषयावर लढली गेलेली निवडणूक आहे. आणि आम्हाला खात्री आहे की या राज्याच्या जनतेनं पैशाच्या प्रवाहात वाहून न जाता महाराष्ट्रासाठी निवडणूक ही मतदान केलं. आमचं स्पष्ट मत होतं की महाराष्ट्र हवाय की अदानी राष्ट्र हवाय. आजच अदानीवरती अमेरिकेत वॉरंट निघालेलं आहे. आम्ही जे म्हणतोय ना, हमने जो कहा था, मी जे सांगितलं होतं, आम्ही सांगत होतो की महाराष्ट्र की अदानी राष्ट्र, हे महाराष्ट्र विकायला काढलेलं आहे अदानीला. आणि आज ट्रम्प सूत्र हाती घेतल्याबरोबर ट्रम्प प्रशासनानं अदानीच्या विरुद्ध अटक वॉरंट काढलेलं आहे. $250 मिलियन करप्शन लाच देण्याचा प्रयत्न त्यांनी केला टेंडर्स मिळवण्यासाठी. महाराष्ट्रामध्ये धारावी असेल, एअरपोर्ट असेल, अन्य अनेक महत्त्वाचे टेंडर्स आहेत, MSCB असेल, त्याच्यामध्ये सुद्धा गौतम अदानीनं एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अमित शहा, नरेंद्र मोदी यांच्याशी संगनमत करून, भ्रष्टाचार करून ही सगळ्या जागा आणि टेंडर्स बळकावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आम्ही सुद्धा ट्रम्प प्रशासनाप्रमाणे कारवाई करू या सगळ्या विषयावर, म्हणून आम्हाला पाडण्यासाठी प्रचंड प्रमाणात पैसा टाकलेला आहे.
तर बंडखोर आणि अपक्ष,
सर, महाविकास आघाडीचं सरकार येणार, मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल?
कोण म्हणताय, कोण म्हणताय असं?
मुख्यमंत्री पदाचा.
तुम्हाला मी सांगितलेलं आहे की 23 तारखेला 10:30-11 वाजता मी तुम्हाला सांगेन कोण मुख्यमंत्री महाविकास आघाडीचा.
तर बंडखोर आणि अपक्ष हे किंगमेकर ठरतील.
सर, काही कुवरचे काही.
आघाडीला त्याची देखील संख्या मोठ्या प्रमाणात असणार आहे.
अजून निवडून यायचे आहेत ना, अजून हे सगळे लोक निवडून यायचे आहेत, संख्या किती होते काय होते, पण मी इतकंच सांगेन, <clears throat> Congress, Sharad Pawar साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना, या तिघांना मिळून सत्ता स्थापने इतकं बहुमत आम्हाला प्राप्त होत है.
सर, ये भी जानना चाहेंगे, एक्झिट पोल में महाविकास आघाड़ी को एज नहीं मिल रहा है, mahayuti को मिल रहा है।
बताइए, देखिए क्या होता है एक्झिट पोल, किसने किया एक्झिट पोल?
160 सीटें टाइम्स now Navbharat दिखा रहे हैं, क्या
देखिए, लोकतंत्र में जो मतदान होता है वो सीक्रेट होता है, लोग अपनी बात हमेशा खुलकर नहीं कहते. महाराष्ट्र में इस बार यही हुआ है. कोई आप सैंपल सर्वे 2-4 हजार लोगों का स्टेट में ले लेंगे और कहेंगे ये जीत रहा है, वो जीत रहा है. हरियाणा में कांग्रेस जीत रही थी एक्झिट पोल के अनुसार, क्या हुआ भाई? हाँ, क्या हुआ? लोकसभा में मोदी जी को 400 पार दिखा रहे थे एक्झिट पोल वाले, सभी बड़े बड़े चैनल वाले, क्या हुआ? आप देखिए, 23 तारीख को 10 बजे तक, 11 बजे तक पूरा फैसला आ जाएगा. हम 160 165 सीटें जीतने जा रहे हैं.
सर, कल शाम तक जब वोटिंग हो रही थी उसी समय नाना पटोले जी की तरफ से एक बयान आया है जिसमें उनका कहना है कि कांग्रेस के नेतृत्व में महाविकास आघाड़ी सरकार बनने जा रही है, तो क्या ये मान लिया जाए कि कांग्रेस का अगला मुख्यमंत्री होगा?
नहीं, मैं ये नहीं मान लूंगा और कोई नहीं मानेगा कि महाविकास आघाड़ी की सरकार है, हम बैठकर तय करेंगे. अगर नाना पटोले जी ने ऐसा कहा है और नाना पटोले जी को कांग्रेस हाईकमांड ने कहा है कि आप मुख्यमंत्री बन रहे हो, तो rahul gandhi, प्रियंका, सोनिया, खड़गे साहब ने इस प्रकार से ऐलान करना चाहिए.
बिटकॉइन वाले मामले में सर सीबीआई और ईडी का जो है जांच।
ये बिटकॉइन वाला बोगस बोगस है, ये फालतू है.
तर सुहास कांदे यांनी एक केलेली आहे.
सर, अडानी पर एक मामला दर्ज किया गया है, टैंकर घोटाला।
अडानी पर जो मामला हुआ है अमेरिका में और ट्रम्प प्रशासन ने उसका अरेस्ट वारंट, उनको अरेस्ट करने के लिए वारंट निकाला है. ये देश के लिए, मोदी जी के लिए, पूरे बीजेपी के लिए शर्म की बात है. अडानी की वजह से मोदी जी ने इस देश को एक धब्बा लगाया है.